जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण 4 फेब्रुवारी 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित तसेच बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येस्टरडे क्वेश्चन, तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डॉक्टर रवींद्र शोभने. डॉक्टर रवींद्र शोभने हे 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत आणि हे साहित्य संमेलन अळमनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी होत आहे. आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. नुकतेच कोणाला देशातील सर्वोच्च भारतरत्न हा पुरस्कार जाहीर झाला आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लालकृष्ण अडवाणी यांना. नुकताच लालकृष्ण अडवाणी यांना देशाचा सर्वोच्च भारतरत्न हा पुरस्कार जाहीर झाला आहे. ते माजी उपपंतप्रधान होते लालकृष्ण अडवाणी. तसेच बिहारचे माजी मुख्यमंत्री 2 वेळेस होते हे कर्पुरी ठाकूर यांना सुद्धा 2024 या वर्षातील सर्वोच्च भारतरत्न हा पुरस्कार जाहीर झाला आहे. भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात ही 1954 या वर्षी झाली होती आणि 2019चे जे भारतरत्न पुरस्कार होते ते 3 व्यक्तींना विभागून देण्यात आला होता. प्रणव मुखर्जी, नानाजी देशमुख आणि भूपेन हजारिका यांना. तर पहिला भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महिला कोण होती? तर इंदिरा गांधी ह्या पहिल्या भारतरत्न मिळवणाऱ्या महिला आहेत. हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 2 बघूया. नुकतेच बनवारीलाल पुरोहित यांनी राज्यपाल पदाचा राजीनामा हा राष्ट्रपतींना सादर केला आहे. ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंजाब. नुकतेच बनवारीलाल पुरोहित यांनी आपल्या राज्यपाल पदाचा राजीनामा हा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर केला आहे आणि ते पंजाब या राज्याचे राज्यपाल होते. प्रश्न क्रमांक 3 बघूया. UPI सुरू करणारा पहिला युरोपीय देश कोणता ठरला आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फ्रान्स. फ्रान्स हा देश UPI ही जी प्रणाली आहे ही सुरू करणारा पहिला युरोपीय देश ठरला आहे.
भारताचा NPCI व फ्रान्स या देशाची लायरा या दोघांनी मिळून UPI ही जी प्रणाली आहे ही फ्रान्स या देशामध्ये सुरू केली आहे. फ्रान्स या देशाची राजधानी ही पॅरिस ही आहे. तसेच फ्रान्स या देशाचे राष्ट्रपती इमॅन्युअल मेक्रॉन हे आहेत आणि इमॅन्युअल मेक्रॉन हे 75व्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून सुद्धा उपस्थित राहिले होते. तसेच फ्रान्स या देशाचे पंतप्रधान हे गॅब्रियल ॲटल हे आहेत आणि ते पहिले समलिंगी पंतप्रधान आहेत गॅब्रियल ॲटल हे. तसेच फ्रान्स या देशाचे चलन युरो हे आहे. प्रश्न क्रमांक 4 बघूया. संगीता कलानिधी पुरस्कार 2023 हा कोणाला मिळाला आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बॉम्बे जयश्री यांना. संगीता कलानिधी पुरस्कार 2023 हा बॉम्बे जयश्री यांना मिळाला आहे. तसेच बॉम्बे जयश्री यांना पद्मश्री हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. भारतीय नौदल व कोणत्या देशाच्या नौदलात एक्स अयुत्या या द्विपक्षीय सरावाचे पहिले संस्करण आयोजित करण्यात आले आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, Thailand. Royal Thai navy नौदल आणि भारतीय नौदल हे यामध्ये सामील झालेले होते. त्यामध्ये भारताचे कुलिश आणि INLCU 56 ही जी जहाजे आहेत ही जहाजे सहभागी झाली होती. नेक्स्ट क्वेश्चन, लसीकरण व्यवस्थापन आणि या संदर्भात प्रयत्नांना गती देण्यासाठी नव्याने कोणत्या व्यासपीठावर देशभरात काम केले जाणार आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.